श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोनपे गुगल पे 9767272277. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
शहर एवढं म्हणजे आनंदमय झाले, सुखमय, जलमय, उद्योगाचे स्वप्न पाहायला लागलेत. आज आम्ही मोठ्या प्रमाणात शिक्षण संस्था आणू शकतो, एखादं कृषी विद्यापीठ आणू शकतो. आज एखादं साधं आपण एक हॉस्टेल सुद्धा 1000 मुली राहतील एवढं आपल्या तालुक्यात येऊ शकत नाही. 3-3 कॅबिनेट असताना सांगली जिल्ह्याला का आपण धनुष्यबाणाचा विचार करू नये? धनुष्यबाण म्हणजे फक्त एकनाथजी शिंदे साहेबांनी हे लावलेलं पॅनेल आहे, आमच्या धनुष्यबाणाचं कोणच नव्हतं, इथं काय आहे जतमध्ये असं म्हणू नका. तुमची काम करणारी माणसं आम्हीच आहे. मी कुठल्या पक्षाचे हे समजू नका, आम्ही जतमधलेच सर्व उमेदवार आहोत. आणि आज जो महिलांचा विचार केला, तिनं बाहेर पडावं, तिचा तिकीटचा खर्च वाचावा, तिनं प्रवास करावा, तिच्या खात्यावर महिन्याला 1,500 येतात. मी बघत होते इतकी वर्ष 100 रुपये बाजूला काढून ठेवायचं म्हणलं तर महिलांना भाजीतनं ते बचत गटाचे 100 रुपये द्यायला नसायचे त्यांच्याकडे. म्हणजे मी कशातनं काढून साठवून ठेवून ती पहिला पटकीनं देऊन टाकू असा प्रश्न असायचा. आज 1,500 रुपये खात्यावर येतात. ही लाडकी बहीण योजना एकनाथजी शिंदे साहेबांनी सुरू केली. आज मुलींना महाविद्यालयीन शिक्षणाचा खर्च होत नाही म्हणून मुलींची लग्न करून दिली जातात. ते शिक्षण मुलींचं अपुरं राहतं, ते राहू नये म्हणून इतका मोठा निर्णय त्यांनी घेतला. आज आपण मुलांच्या, मुलींच्या किंवा मुलांच्या भविष्याचे मोठे प्रश्न आहेत, उद्योगधंद्यांचे, नोकऱ्यांचे, त्यासाठी आपण काहीही आणायची जतमध्ये आणि काम करून घेण्याची धमक या नेतृत्वामध्ये आहे. आणि मीही येणाऱ्या काळात जे मला पॅनेलने हे धनुष्यबाण चिन्ह दिलेलं आहे, मी एक काम करणारी महिला आहे आणि इथल्या सर्व मधल्या जे पक्ष आहेत सर्व अगोदर होते, त्यांचं काय आहे, काम करणारी महिला त्यांना नको आहे. मी सर्व कामं करा म्हणून एवढी निवेदनं दिले, त्या निवेदनाला मला निधी आणू शकले नाही. पण जे मला आता चिन्ह मिळालंय आणि ज्या चिन्हामध्ये ताकद आहे आपल्या राज्यामध्ये, त्या चिन्हामार्फत, त्या नेत्यांच्या मार्फत, श्रेष्ठींच्या मार्फत मी निधी आणू शकते. 100% ती कामं मी पूर्ण करणार आहे. माझं स्वप्न आहे माझ्या शहरात कसं सुविधा असाव्यात. मी खूप वर्ष स्वप्न बघितलेत आणि मी या धनुष्यबाणाच्या मार्फत ती पूर्ण करणार आहे. मी निवडून मला दिलं तर सोन्याचं संधी करेन, त्या संधीचं सोनं करेन आणि तुमच्या समस्या दिवस रात्र सोडवायला मी तुमचा फोन उचलेन कधी, एवढी हमी देते या ठिकाणी. आणि रोज येतच राहीन, नेहमीच मी तुमच्या शेजारी आहे, शहरातली आहे, तुमचीच आहे असं समजा. आणि तुमचं एक मत प्लीज वाया जाऊ देऊ नका. एकनाथजी शिंदे साहेबांच्या शिलेदारांनाच निवडून द्या. त्या शिलेदारांमध्ये खूप ताकद आहे येणाऱ्या काळात, हे एवढं लक्षात ठेवा. आणि सर्वांना सांगा, धनुष्यबाण या चिन्हावर 2 तारखेला निवडून देऊन आम्हाला सभागृहात जाण्याची संधी द्या. इतकी वर्ष सगळ्यांना दिलायच, एक वेळ आमचा अवश्य विचार करावा एवढी नम्र विनंती करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण बऱ्याचशा लोकांना आपण लाभ देऊ शकतो, म्हणून आम्ही कोण आपल्याकडे येतील त्यांच्या आम्ही बांधकाम कामगाराच्या नोंदण्या केल्या. बऱ्याचशा भगिनीसुद्धा इथे या वार्डातल्या माझ्याकडे सभासद आहेत. मोगली साहेबांचं जरा म्हणजे पलीकडे मिटिंग घेणार आहे म्हटल्यावर मी त्यांना जास्त कोणाला हे म्हणजे सांगितलं नाही. माझं सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, मी जी ही निवडणूक लढण्यासाठी उभा आहे ही निवडणूक फार अत्यंत अटीतटीची निवडणूक आहे. माझ्यासमोर जे उमेदवार उभारलेले आहेत ते तुल्यबळ उमेदवार आहेत. गेली 20-20, 25-25 वर्ष त्यांनी राजकारण केलं. आम्ही कुटुंब प्रमुख आहे, आम्ही हे आहे, आम्ही ते आहे म्हणून सांगतात. आज गेली 25 वर्षामध्ये आपल्या जतचा जर विकास आपण जर बघितला, आपण सगळेजण सुशिक्षित आहात. ही जी कॉलनी आहे ती आपल्या जत शहरातली एक सुशिक्षित कॉलनी म्हणून ओळखली जाते. या ठिकाणी जे बांधव किंवा ज्या भगिनी राहतात, चांगल्या क्वालिफाईड नोकरी करणाऱ्या किंवा कुठं सर्व्हिस करणाऱ्या या सगळ्या भगिनी इथले बंधू आहेत. मला सांगायचं काय आहे की आज गावामध्ये समजा तुम्ही एखाद्या वेळेला गेला, गावामध्ये एखाद्या वेळेला गेल्यानंतर तुम्हाला अतिक्रमणाचा किंवा डासाचा किंवा हे कचऱ्याचा, पाण्याचा, हे ह्या ज्या काय गोष्टीशी तुम्हाला सामोरं जावं लागतंय. मी उद्या सकाळी निवडून आल्यावर मी सगळं लगेच होईन असं मी म्हणत नाही, परंतु ही जी उभारलेली आहे त्यांनी 25 वर्ष काय केली, 25 वर्षाचा ह्यांनी यांचा जो इतिहास आहे राजकारणाचा, 25 वर्ष यांच्या ताब्यात ग्रामपंचायत आहे, नगरपालिका आहे, त्यांनी फक्त सत्ता घेतली, त्याच्यानंतर त्यांनी त्याचा विकासाच्या दृष्टिकोनातनं यांनी कोणी लक्ष घातलेलं नाही. आता आम्ही ज्या पॅनलमध्ये उभे आहोत किंवा आमच्या मागे जी ताकद आहे शिवसेनेची, त्याचे जे काय प्रमुख आहेत ते एकनाथ शिंदे साहेब आहेत. एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे नगरविकास खाता आहे. नगरविकास म्हणजे काय? नगर परिषद, नगरपालिका, महानगरपालिका या सर्व ज्या शासनाच्या ज्या या काही संस्था आहेत, या संस्थेचे प्रमुख हे आपले एकनाथ शिंदे साहेब आहेत. हे शासनाचे जे प्रमुख आहेत ते एकनाथ शिंदे साहेब आहेत. मला सांगायचं एवढंच आहे, उद्या आपण एखादी कुठली तरी योजना वगैरे आपण आणायची म्हणली किंवा उद्या कुठलं तर आपण एखादं चांगलं काम करायचं म्हटलं, आज आपलं एखादं पेशंट दवाखान्यात आपल्याला पाठवायचं आहे. आज आपलं एखादं पेशंट दवाखान्यात पाठवत असताना आज खर्चाची बाब जी आहे ती बाब फार क्रिटिकल आहे. आज दवाखाना म्हटलं तर आपल्या अंगावर काटा येतो, कारण एखादी महिला साधं चेकअप जरी करायला गेली, त्याचे 10 टेस्ट, त्याचं हे टेस्ट, त्याचं ते टेस्ट, ती महिला वैतागत्या की बाबा एवढे टेस्ट, त्याचं बिल, हे जर सगळं बघायला आपण गेलो तर आपल्या डोक्याला आपण हात लावतोय. शासनाच्या अशा योजना आहेत की त्या योजनामध्ये आपण आपलं काम फ्रीमध्ये करू शकतो. फ्रीमध्ये काही तो महिलेचा इलाजाचा विषय असू दे किंवा पुरुषाचा विषय असू दे, सांगण्यास तात्पर्य काय, तुम्हाला इथल्या लोकप्रतिनिधींनी, तुम्हाला इथलं निवडून दिलेल्या लोकांनी शासनाचा कुठला तुम्हाला लाभच सांगितलेला नाही. आता मी 2015ला चालू केलो, त्यावेळेला पहिल्यांदा माझी बांधकाम कामगारांची संख्या होती 1000-2000. त्याच्यानंतर मी थोडं वाढवत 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 गेलो. आज तालुक्यामध्ये 15 ते 16 हजार बांधकाम कामगार आहेत, शहरामध्ये 4 ते 5 हजार बांधकाम कामगार आहेत. मी महिलांना ज्या नोंदीत पुरुष असू दे किंवा स्त्री असू दे, त्या एखादा पुरुष जर समजा माझ्याकडे नोंदीत असेल तर त्याच्या पत्नीला प्रसूतीसाठी आम्ही 25,000 रुपये देतो, शिजरसाठी 30,000 रुपये देतो, त्यांच्या मुलांना शिक्षणासाठी पैसे देतो, त्यांना घर बांधण्यासाठी पैसे देतो, त्यांच्यामध्ये समजा एखादं कोण मयत झालं तर त्याचं विधी करण्यासाठी पैसे देतो, एखादा पुरुष वारलेला असेल तर त्याच्या पत्नीला 5 वर्ष महिन्याला 2,000 प्रमाणे, वर्षाला 24,000 प्रमाणे 5 वर्ष आम्ही त्याला पेन्शन देतो. ह्या योजना कळायच्या कशा तुम्हाला, ह्या योजना समजायच्या कशा तुम्हाला? एखादा तुम्ही चांगला नगरसेवक, चांगला नगरसेविका या वार्डातून तुम्ही निवडून दिला तर एखाद्या तुमच्या घरी आज काय प्रसंग, काय प्रॉब्लेम आहे ते विचारणारा तो माणूस पाहिजे. आता तो आपली एक एखादी टीम झाली, तुम्ही लगेच फोन करणार, तेजस्वी वहिनी आपल्या वार्डामध्ये असं असं आहे, आपली एक भगिनी आजारी आहे, त्यांच्या घरी परिस्थिती त्यांची जरा हलाखीची आहे, आपल्याला काय करता येतंय? लगेच फटाक दिवशी त्यांनी निर्णय घ्यायला पाहिजे की बाबा भैया अमुक अमुक या वार्डामध्ये असा असा आहे, हे असा झालेला आहे. प्रसंग हा कोणालाही सांगून येत नाही आणि आपण काय पैसे बांधून बसलेलो नसतोय का उद्या एक 50,000 ठेवूया आपण दवाखान्याला बिवाखान्याला एखाद्या वेळेला लागलं बिगलं तर आपल्याला, असं कोण करत नसते. किती बी जरी समजा माणूस श्रीमंत जरी असला तरी दवाखान्यासारख्या प्रसंगाला माणूस घाबरतोय. आज मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी आपल्याला लाखो रुपये बिल होते. आज एकनाथ शिंदे साहेबासारखी, एकनाथ शिंदे साहेबांच्या त्यांचा मुलगा जो खासदार आहे त्यांचं स्वतःचं हॉस्पिटल आहे, मोफत आहे ते. आज कागलसारख्या ठिकाणी हसन मुश्रीफसारखा एक आमदार निवडून येतोय, बांधकाम कामगारांच्या जीवावर तो आमदार निवडून येतोय. हा प्रभाग आहे, ह्या प्रभागामधले जे नगरसेवक आहेत ह्या नगरसेवकांना कोण आजारी आहे, कोणाला कुठल्या दवाखान्याला पाठवायचं, कोणाला सांगलीला पाठवायचं का कोल्हापूरला पाठवायचं का मुंबईला पाठवायचं, त्याच्याबरोबर पत्र, जाण्या येण्याचा ST खर्च, जाण्या येण्याचं ट्रेनचं तिकीट, तिथं उतरल्याबरोबर त्या माणसाला घेणार माणूस, त्यांचा PA, तो PA त्यांना घेणार, ते त्यांना घेऊन त्या पाहिजे त्या ठिकाणी नेऊन त्यांना ॲडमिट करणार, त्यांना तिथे काय सोयी सुविधा लागतात हे करणार. हे सगळं आपण करत असताना, हे सगळं आपण करत असताना, हे सगळं आपण करत असताना एखादा चांगला माणूस तुम्ही जर समजा निवडून दिला, चांगला माणूस निवडून दिला तर तुम्हाला ह्या सगळ्या सुखसोयी तुमच्या दारापर्यंत येऊन पोहोचतात. आणि तुम्ही एखादा माणूस असं निवडून दिला की तुम्ही त्याला सांगायला तुम्हाला जर भीती वाटत असेल की रस्त्याची कामं, गटाराची कामं, ही कामं ही काय फार मोठा विषय नाही. ह्यामध्ये जो आणलाय जो करायला लागलाय म्हणतोय त्यानंच निम्मा आणलेला असतंय. कारण आता एवढ्या योजना ज्या आल्या आपल्या जत तालुक्यामध्ये 2000 कोटी रुपयाची पाण्याची योजना ही एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना मंजूर झाली. म्हैसाळची योजना दादा, म्हैसाळची योजना एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना मंजूर झाली. आता जी 70,000 कोटीची जी योजना आहे जतची पाणी पुरवठ्यात चाललेली, ही सुद्धा पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील जे धनुष्यबाण चिन्हावरले आमदार आहेत त्यांच्या फंडातून ही योजना झालेली आहे. MH 59, MH 59 जे परिवहन मंत्री आहेत ते सुद्धा आपल्या शिवसेना एकनाथ शिंदेच्या गटातले आहेत. त्याच्यानंतर MIDC जे उमदीला मंजूर झाली म्हणतायत ते उदय सामंत साहेब हे सुद्धा शिवसेनेचेच मंत्री आहेत. आम्हाला विकास कोणीकडनं तर होऊ दे, कोण आणायला लागला ह्याच्याबद्दल आम्हाला काय देणं घेणं नाही, परंतु त्या आणणाऱ्या माणसानं ही योजना अमुक अमुक यांची आहे ही जनतेपर्यंत पोहोचवण्याच्या कामामध्ये त्यांना थोडी लाज वाटते असं मला वाटते. कारण आणलंय कोण, करायला लागले कोण, करतंय कोण. यापूर्वी शिंदे साहेबांचा जो गट होता इथं आपल्या तालुक्यामध्ये तेवढा प्रबळ नव्हता. मी ही निवडणूक अपक्ष लढवणार होतो. अपक्ष कुणाच्या जीवावर?
बहुजनांच्या जीवावर, ओबीसीच्या जीवावर, माझ्या बांधकाम कामगारांच्या जीवावर, ज्या लोकांच्यावर अन्याय झाला आहे, ज्या लोकांची कामं होत नाहीत त्यांच्या जीवावर ही निवडणूक मी अपक्ष लढवणार होतो. मी अपक्ष निवडणूक लढवणार आहे म्हणल्यावर शिंदे साहेबांचे जे मुख्य इथले तालुका अध्यक्ष म्हणा किंवा तिथले यांचे जे प्रतिनिधी यांनी येऊन माझ्याशी संपर्क साधला. मग मी विचार केलो की बाबा आज मला अपक्ष मी उभारत असताना माझी ताकद कमी पडते, ह्या योजना किंवा ही सुविधा किंवा हे जे आपण नगरपालिकेच्या माध्यमातून आपण जे कामं करायचे आहेत ती कामं करण्यास आपल्याला जर एवढा स्ट्रॉंग माणूस जर आपल्याला भेटत असेल तर त्यांच्या चिन्हावर उभा राहायला काय अडचण आहे. आज एक मुस्लिम समाजातल्या, एक अल्पसंख्याक समाजातल्या, एक ओबीसी समाजातल्या, एक गरीब कुटुंबातल्या माणसाला नगराध्यक्ष पदाचं तिकीट देणारी ती पार्टी म्हणजे ती पार्टी किती मोठी असेल, माझी शिफारस करणारे लोक किती मोठे असतील, ह्या माझ्या शिफारसला एकनाथ शिंदे साहेब सारखा माणूस जर ग्रीन सिग्नल देत असेल तर ते किती मोठे असतील विचार करा. कसं आहे, आज सर्वसामान्य माणसाची जी काही कामं आहेत ती कामं होणं गरजेचं आहे. आम्ही तुम्हाला म्हणणार नाही उद्या सकाळी आम्ही निवडून येतो आणि एक वर्षभरात तुम्हाला 5 वर्षामध्ये तुमच्या या ठिकाणी मी परत आणि भाषण करायला म्हणा किंवा कोणाचं ना काहीतरी हे करायला येणार, मी येणार आहे. तुमच्या ज्या काय सोयी सुविधा, तुम्हाला जे काय अडचणी आहेत, तुमच्या सुखदुःखात तुम्हाला रमणारा माणूस आता सुदैवानं या वार्डामध्ये ही आपली वहिनी उभारलेली आहे. मला तुम्हाला सांगायला एखाद्या वेळेला थोडं हे होत असेल तर ही वहिनी तुम्हाला कुठल्याही क्षणी तुमच्या उपयोगाला पडेल. दया वहिनी ही माझ्या मी शेजारी राहिलेली आहे. पलीकडे तोडकर वहिनी ती माझी बहीण आहे. इथं आमच्या पप्पू मुलीची पोरगी माझी मुलगी आहे. कसं आहे ना, आता आपले जाधव साहेबांची मंडळी ही माझी बहीण आहे. जाधव साहेबांनी मी भावासारखं बघतोय. सांगण्याचं माझं तात्पर्य एवढंच आहे, मी खेळीमेळीत येऊन काम करणारा माणूस आहे. मी नगराध्यक्ष झालोय म्हणून मस्तीनं वागणारा मी माणूस नाही. माझ्याकडे तुम्हाला एखाद्या वेळेला कुठलीही एखादी मागणी मागायची असेल किंवा एखादं कुठलं एखादा तुमचं म्हणणं सांगायचं असेल तर तुम्हाला डायरेक्ट मला अप्रोच न होता ही माझ्या बहिणी आहे, ती माझी नगरसेविका बहीण आहे, यांना तुम्ही अप्रोच होऊन तुम्ही उद्या तुमच्या वार्डाचा विकास करून घ्या. तुम्ही असं म्हणणार आहे का आज एखाद्या समोर जे 3 उमेदवार उभारले, सर हो तुम्ही या आमचं ते आमच्या वार्डात असं झाला, तुम्ही म्हणू शकणार आहे का? मला म्हणायचा अधिकार आहे सर. सर मला एखाद्या कानपाडे जरी मारले तर मी त्यांचा विद्यार्थी आहे. सांगण्याचं तात्पर्य काय माझं, सर्वसामान्य गरीब कुटुंबातल्या माणसाला तुम्ही जर समजा निवडून दिला, तुमची उद्या जी काही विकास कामं आहेत किंवा तुमची जी काय कामं आहेत ही कामं मी चांगल्या पद्धतीनं करायचं मी आश्वासन देतो. तुम्ही मतदान कोणाला तर करणारच आहे, मतदान तुम्ही कोणाला तर करणार आहे. हे मत एक वेळेला धनुष्यबाण या चिन्हावर एक नगराध्यक्ष पदासाठी मला आणि नगरसेविका पदासाठी तेजस्विनी वहिनीला द्यावं, एवढं बोलून मी माझं भाषण थांबवतो.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.